सो हाय गाईज, AJ Life चॅनलमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. सो गाईज, आता आजचा आपला दिवस आहे तिसरा. सो आता आपण जाणार आहोत गोवा. गोवा आणि इथलं बघूया, एक जवळचं एक कुठलं तरी ठिकाण आहे, ते करून मग गोव्याला जायचं आहे. सो काका उठले आहेत आणि वाजले आहेत आता सकाळचे 7:30. सो आता जाऊया. हे बघा काका. काका, गुड मॉर्निंग.
Good morning.
चला तर जाऊया डायरेक्ट खंय तर बघूया या लोकेशनवर तरी, नाहीतर मग गोव्यात तरी.
मी नका सांगतो.
हे बघा फोटो मारतो.
आमची माणसं सांग ना.
गाईज, तर आता आम्ही गाडी वगैरे पार्क केली आणि आता आम्ही जातो आहे इकडे.
बघतो का दिसतंय का.
इकडे बघा जंगलच हा. काहीतरी ठिकाणाचं नाव आता वाचून तुमका सांगतोय नंतर.
या ना, या ना काहीतरी.
याना केव्ज काहीतरी असा.
या ना.
सो जाऊया, याना रॉक काहीतरी आहे.
तू दगड लावतो.
सो जाऊया तिकडे. बाकी गेले आहेत आपले कस्टमर वगैरे सगळे. आ काका लॉक करू गेले, लॉक करू विसरले. सो आता आपण जाऊया, तिकीट वगैरे काय आता बघूया आणि आतमध्ये जाऊया.
किती तिकीट किती आहे?
चला 20.
हा? घे बस.
तिकीट नको काढू. वो लेडीज का नहीं आ रहा है. तुम्ही बॉटल घेऊन ठेवा, फुकट टाकल्या, टाकून दिल्या सगळ्या. या, वो दो जन नहीं आ रहा.
सो गाईज, आम्ही निघालो इथून आणि आला पाऊस, छत्री वगैरे काहीच नाही आहे. सो आता जाऊया पुढे, बघूया पुढे नदी पण.
आज जंगल भाग मस्त होता ना?
काय
जंगल भाग, जंगल भाग आतमधून रस्ता सुंदर होता आतमधून.
हा होय हा
पायऱ्या 300 पायऱ्या,
300 पायऱ्या आहेत. कुठून स्टार्ट होतात? अजून किती वेळ लागेल पायऱ्याला?
अजून एक 5 मिनिटं.
ओके, चालेल, thank you. चला काका, 300 पायऱ्या होत इथे 5 मिनिटात, त्याच्यानंतर मग जा तिकडे या.
हा चालेल चालेल.
पुढे मेन स्पॉट
बाबा माका माझी गोळी घ्यायची लागतली काय, पण ती गाडीत रावली ना.
<laughs> घ्या गोळी. बहुत दूर है.
तर ऊन पडलं बरं आलं तर भिजून येणे आंघोळ करून आहे ना.
आला नाही पाऊस. मी नाही भिजू.
मी भिजला की पूर्ण भिजला.
काका पायऱ्या सुरू झाले.
गाळे सुरू झाले पण आमचे गाळे गेले. हा
होय तर काकीन सांगितलं 5 मिनिटं झाले झाले, 10 मिनिटात झाले.
होय तर काकीला 10 मिनिटं आली. काकी वर आले.
तर इथून गाईज 300 पायऱ्या आहेत स्टेप. तर आता इथून जाऊया.
काय लोय हे काय?
हा जमत ना.
हो, चला, अभी शुरू हुआ है, अभी शुरू हुआ है.
तर हे बस आहे.
हा, बसूया, नको जाऊया.
हा.
नको, जाऊया.
ती येतच का बघूया, हा.
येतले ते लोक. सो चला, भेटा पुढे. दमलंय मी. हा बघा, अवतार कसं झालं बघा.
मंदिर आहे.
चला. सो गाईज, आम्ही बघा पोचलो इथे. काका आपले खाली होते एकदम. आम्ही आणि हा आला. सो त्यांची जरा वाट बघतो. अजून किती आहे उंच काय माहिती नाही, पण तिथे पायऱ्या तर दिसत आहेत. दगड बघा केवढे मोठे आहेत. दमलो भरपूर. इकडे पण जायचं आहे. काका दिसले ते बघा, व्हाईट शर्टवाले. सो ते आले की मग आत जाऊ.
मग
<laughs> अजून हा वरती जायचं त्या बघा तिकडनं.
बाबा होय आणि सोडून देणार.
हे बघा गाईज, पायाला लागलं माझ्या, जाम लागलं.
त्याचं पोट भरलं ना. हा.
काका, दुखत नाही आपण अजिबात.
पोट भरलं. दाखव, पाय दाखवतो ना.
हो का?
हे कर, शूटिंग कर.
शूटिंग तर चालू आहे.
अरे भाग्य नाही मग खरं.
काय बघ,
हो, मग एवढे हे आलं म्हणजे
ब्लड सर्क्युलेशन होतं म्हणताय तिकडे,
मला चांगलं होतं म्हणतो. हा, खरं आहे ते.
पण आता हे कधी लागलं तर कळत पण नाही पण.
नाही, ते काय म्हणतात, तिथं रक्त तो पोट भरलं ना की सोडून देणार.
हा, होय का?
हा. माझ्या ते आपण थांबलो होतो बघ, तिथे लागलं असणार.
चांगली गोष्ट. हा,
नक्की वर चढला तर बघत. हम्म?
हे घ्या जरा व्हिडिओ. चला, हे एवढं लास्ट हा, तर बघून जाऊया. हा.
हे हे लागला तेव्हा तुका काय नव्हता, मध्येच होतस ना रस्त्या दिसत, आजूबाजूक नव्हतंस ना?
नाही, बाकी फक्त आपण तिथे पाऊस बघायला तेव्हा थांबलो तेवढं, बाकी नाही.
हा हो.
त्याच म्हणते नेमका बघितला नाही ना.
बाकी काय त्रास होत नाही ना?
नाही, कायच होत नाही, काय नाही होत.
चुरचुर बिरचूर काय नाही ना? मग कुठे दगड लागला थोडा असं मग
त्याने सांगितलं इथला तो एक किडासारखाच सांगितलं, पण त्याने काय नाही होणार म्हणून सांगितलं ना.
किडो असा. हा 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 तो आता आपल्या आम्ही हेका नाही गेलेलो तेव्हा. हा.
बाकीच्यांका पण त्यांना नाही तर मध्ये हा तो काय
हो, नाही, एवढ्या जणांनी बोलले ते.
हम्म हम्म.
नाही म्हणाले, किडा आहे तो, काय नाही म्हणाले. त्यांच्या
ना तर थांबलो.
हा मग ठीक आहे.
भाषेत काहीतरी त्याचं नाव घेतलं नाही, काहीतरी नाव घेतलं नाही.
हा.
चला एवढा जाऊया मग संपला. काका पोचलो.
काय बाबा दमाक झाला. या काय भुयार, काय भुयार व्हायचं नाही काय?
नाही म्हणला का हैसून होयच चाललाच. मग ता काय
हे 400, 300, हे 300, हा हे 100.
हे 300 काय, हे 100 नाही,
हां
22 असतील.
खरं जंगलात कोणी लो?
<laughs> दगड बघूची होती त्यासाठी इल्ला आहे खडका.
हां नावेला केलं आम्ही. बापरे
त्याच्या नादात राहू लागला.
तुला चांगलं असतं रक्त गेला, नाशिक रक्त,
इथे चप्पल पण अलाव नाही आता.
नाशिक रक्त
काय म्हणतो रे?
समजायला पाहिजे ना आपण इल्यानंतर काय केलं तो समजायला पाहिजे. इल्यानंतर मला ती एक कीट चावली, हा आता कायम लक्षात येईल.
कायम लक्षात राहणार आता. <laughs>
मग इथं दिसलं रे, इथं मग चावली होती, परत कोणी आलं तर लक्षात येईल ना.
होय.
मग खाली बघ मग तू येशील.
आता मी जाताना लक्षात ठेवणार खाली
बघ एवढी ती न तुका न काय करताना प्रकाश.
न जाणवता. आता हे बघा आम्ही रिटर्न चाललो आहे.
काय हां
काका आता कुठून कुठे जायचं ते सांगतात. आता आपला परतीचा प्रवास सुरू. आता आपण जाणार गोव्यामध्ये डायरेक्ट. आणि काय पायाक लागला शेवटी माझ्या.
जवळ खाऊ, जवळ खायला चर्चला, चर्चहून याला सायन्स सेंटरला,
चर्चला कुठे? हा असं कुठे कुठे जाऊ तुम्हाला दाखवतो.
सायन्स सेंटर दोना पावला जाऊया, दोना पावला त्याच्या पुढे बाजूकच.
कुठे? हां जाऊया.
हो ती एक दुजे केल्याची शूटिंग चालू होती ना ती वासू आणि सुभाष यांचा.
सो चला तर डायरेक्ट तुम्हाला गाडीमध्ये भेटतो. गाडीमध्ये पण नाही, डायरेक्ट गोवा, कारण भरपूर वेळ लागणार. सो चला 12 वाजले तर जाऊया, बस झालं. तर आता आम्ही इथे पोचलो आहे. गाडी वगैरे पार्क केले तिकडे.
चाय पितो बाबा.
आता काय म्हणताय?
बघूया
हो चहा वगैरे जरा पितो आणि मग जातो बीचवर.
हो घेतो घेतो.
सो तुम्हाला नंतर दाखवतो. हे बघा बीच इकडे आहे.
सनसेट येतोय म्हणाला.
<laughs> खयचा बीच हा?
कोण? या कोलवा बीच.
कोलवा बीच. खयला या? मडगाव?
मडगाव, मडगाव कोलवा बीच, कोकण रेल्वे.
कर्नाटक मसून डायरेक्ट आणि
तिथे तिथून कोकण रेल्वे सुटते तिथून.
हा.
कोकण रेल्वे सुटून ते मडगाव.
हा, आपण कर्नाटकवरून डायरेक्ट होईलो.
हो, सूर्य बघू, सूर्यच नाही.
<laughs>
हा.
होय.
कुठे?
आजपर्यंत आपण आता किती दिवस झाले? 3-4 दिवस झाले ना काका?
आज ते चौथा दिवस, तिसरा दिवस.
तिसरं. काय काय बघलो 3 दिवसात?
काय मुळेश्वर मंदिर, गोकर्ण.
पहिल्या दिवशी आपण काय?
मुळेश्वर मंदिर, गोकर्ण.
नाही, पहिले गोकर नाही काय गोकर नाही.
आणि आता या डोंगरात कधी गेलं जंगलात.
आज ते ह्या गेलो.
बोटिंग केलं.
यानाक्यूज.
बॅटिंग केलं.
हा.
काय गेलं गुलकुल काय ते.
<laughs> बोटिंग बिटिंग झाला.
आज आम्ही रोमांस करणार आहे, डान्स पार्टी.
आणि आज <laughs> आज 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 लास्टचा दिवस हा.
आज एन्जॉय करणार आहात. हा, आज तर एन्जॉय करणार आहे.
आज last night, so full enjoy.
आज काय सांगेल तेवढं करणार.
आज सांगतील तेवढं. पण आज आज फुल मजा करूया.
आज सगळं आज एन्जॉय करायचं आहे सगळ्यांना.
आज काका फुल मजा.
काय आज सगळं
सगळ्या इकडेनच काय होईल तर इकडे.
सगळं आपले
आणि उद्या काय काय जावचा?
उद्या गोई नागेशी मंगेशी.
हा.
महालक्ष्मी काय महालक्ष्मी.
महालक्ष्मी जावचा.
हम्म.
खयला?
बाजूकच बाजूकच.
खंय जा?
वेतोबा मंदिर, चर्च गेट आणि कुठलं ते सायन्स सेंटर.
हा. हे भरपूर आहेत उद्या.
हा, एका ठिकाणी सगळा.
पण त्यांका जावचा असा का? एकाच हा?
एका ठिकाणी जा, काही बाहेर जायचंच ना, बाजूक जायचं नाही.
मग काय विषय नाही. मग काय विषय नाही, म्हणजे तो दिवस अर्ध दिवस जायत.
जाता जाता मंगेशी जा.
हा.
पहिले आपलं नागेशी, वेतोबा मंदिर, महालक्ष्मी ते लागू लागून होते तिन्ही.
हा, बरोबर.
ते केल्यानंतर आपण ते बघायचं काय ते.
जरा मोठ्यान बोला.
हा,
मोठ्यान बोला म्हणतोय.
मोठ्या नाही, बरोबर आवाज नाहीत.
नाही.
काय मग आपले कुठले ते
होय.
बळीवर का आकडा असतो तो काय तो प्राचीन काळ तिथे बघायचं.
का माका नाही माहिती हा, तुम्ही एक्सपिरियन्स वाले तुम्ही असं.
सायन्स सेंटर, सायन्स सेंटर बघायचं नंतर.
सायन्स सेंटर काय होत?
सायन्स सेंटरला का डोनापुरा उडी मारायची नदी समुद्रात.
<laughs> आपण जास्तीत जास्त मी तुमका सांगते काका, चर्च होतले, मंगेशी होय आणि घराक होतला जावचा, कारण त्यांका रात्री जावचा मुंबई, रात्रीची ट्रेन आहे.
काय नाही होणार, होणार सायन्स सेंटर होणार. सायन्स सेंटर वेळ लागत नाही.
नाही होणार, नाही होणार,
दुपारच्या वेळेला गर्दी नसणार.
माका वाटत नाही.
असू दे, आपल्याला काय करायचं आहे. तर येत मग आपण काय करूया, येते येते सायन्स सेंटर बघता बघता मासे आणि घरी जाऊ.
जाऊया लवकर लवकर. मासे काय भेटतले
<laughs> मच्छी मार्केट येताना होय तर मच्छी मार्केट का आणि बाजारपेठ पण मग पूर्ण सगळा पूर्ण बाजारपेठ.
थंय? हा. हा, जाऊया जाऊया जाऊया.
आता रात्री एन्जॉय करूया, चल बस.
रात्री आज फुल एन्जॉय, आज फुल गोवावाले बीच बी. <laughs>
ते पाणी कमी झालं, पाणी कमी आहे ना.
आणि
पण ते सूर्य कुठे आहे?
सूर्य झोपलाय.
मेघ आले.
येईल.
झाले पण सूर्य कुठे नाही दिसत.
सूर्य सूर्य नाही दिसत. काका या तिकडे बसूया, चला बोटवर बसूया, त्या त्या बोटवर बसूया.
हम्म? बोटवर बसा देते.
मग आला.
विचार बसाया.
कशा?
काय ते?
या आता जेट स्की. आणि काय म्हणता?
हे काय?
काय का?
हा, देखरेख करतो. मग पुढे आलो तर हा.
ते हो. हो.
आज हय जेवायचं.
किल्लो किल्लो खाली खाली किल्लो.
हय जेवायचं.
खय?
काढतो फोटो. आज हय जेवायचं.
जेवूया जेवूया.
तो
अरे बरा ना बोला.
पाऊस पडला.
आतमध्ये जाऊन बशी हा.
नको.
सीट हो. नको नको, आत नको.
आतमध्ये बसून मग बाहेर काढ.
मग चला.
आजचा कार्यक्रम संपला.
आजचा कार्यक्रम एवढंच.
थोडं.
भेटूया नंतर गाईज, नंतर भेटूया गाईज. तर आता आम्ही आपल्या गोव्याच्या हॉटेलमध्ये पोहोचलो आहे. सो गाडी वगैरे पार्क केली. काका आपले काय आपले काचे वगैरे ते गाडीचे वर करतात. कस्टमर गेले आहेत रूममध्ये, तर आम्ही पण जाऊया.
तुम्ही आले नाही दिलेले.
रूम कसं काय तुम्ही अजून बघूक नाही. सो रूममध्ये जाऊया, जरा फ्रेश वगैरे होतं आहे. नंतर मग तुमका जेवताना डायरेक्ट भेटूया. काका बोला, काय म्हणता?
आता काय बा म्हणायचं नाही, आता झोपाचा.
झोपाया.
हो.
चला.
आधी गाडीवर पे लॉक करूया.
लॉक वगैरे करा.
चोरी तर झाली तर ठीक.
<laughs> चला भेटूया आता डायरेक्ट तुमका जेवताना. चला काही चिकन ऑर्डर केला हो. काका खात. काका बरं ना?
काय बरं, गोवन बदल बरं पण तोंड बदल झालं.
<laughs> चला चला आता चिकन खातो.
रोटी सांगेवर रोटी चपाती आहे.
हा <laughs> खातो आणि आता नंतर तुमका आता डायरेक्ट <laughs> नंतर भेटतो.
कंटाळा कंटाळा जातो.
सो हाय गाईज, तर आता आम्ही हे बघा जेवण वगैरे करून आलो आहे. सो आता जातो रूममध्ये आणि आजचा हा दिवस इथेच म्हणजे आपला संपला. आता डायरेक्ट
आजचा दिवस चान्सातला गेला म्हणतो, म्हणून तृप्त गेला म्हणतो.
हो तृप्त. आता डायरेक्ट उद्या भेटूया. उद्याचा व्हिडिओ नक्की बघा, नेक्स्ट व्हिडिओ. आणि या व्हिडिओत असं काय म्हणजे तुमका आता एक यानाक्यूज फिरलो आणि गोवाचा एक बीच फिरलो आणि बस माझ्या पायाक लागला तेवढाच, पण आता पाय ठीक आहे. तेवढं तिथपर्यंत जेवढं म्हणजे तो फिरून झाला तो पॉईंट, त्याच्यानंतर तो बरंच झाला पाय. सो आता तेवढंच. सो आता जातोय रूमवर, मस्त की झोपतोय पुन्हा, कारण उद्या सकाळी पुन्हा गोवा फिरूचा, नंतर पुन्हा डायरेक्ट इथून कणकवलीत पण जायचा. सो भरपूर गाडी चालूची आहे, त्यामुळे जाऊन झोपतोय. सो व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला जर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब पण करा. सो चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत टाटा.